नमस्कार मंडळी, आज मी एक अतिशय रोचक आणि महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे. जगातील सर्वात श्रीमंत आणि भाग्यवान खरंच कोणती राशी आहे आणि त्या श्रीमंतीमागे खरं कारण काय? सध्या सोशल मीडियावर खूप ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, या 5 राशी सर्वात श्रीमंत आहे, या राशींचं नशीब जबरदस्त. पण तुम्हाला खरं सांगू का, हे सगळं थोडफार खरे असते, पण सगळं पूर्णपणे खरे कधीही नसते. ज्योतिषशास्त्रात फक्त राशी बघून कोणी श्रीमंत होतो असं नाही सांगता येत, कारण श्रीमंती ही राशीवर नाही तर 3 गोष्टींवर अवलंबून असते. कुंडलीतील धनस्थान द्वितीय भाव, लाभस्थान 11वा भाव आणि त्या भावांतील ग्रहांची स्थिती. थोडक्यात काय तर ग्रहांची स्थिती, धन योग, लाभभाव, 11वा घर आणि लग्नेशाचे बल यावर व्यक्तीच्या संपत्तीचे योग अवलंबून असतात. म्हणून ग्रह, दशा, योग आणि तुमचं कर्म हे सगळं मिळून कोणती व्यक्ती श्रीमंत होईल हे ठरतं. पण तरीसुद्धा काही राशींचं नशीब थोडं अधिक साथ देतं, त्यांच्यावर विशेष ग्रहांचा प्रभाव असतो. पहिलं लक्षात ठेवा, कोणी श्रीमंत असतो ते त्याच्या नशिबामुळेच नव्हे तर ग्रह योगांमुळेही असतो. आपल्या कुंडलीत असलेले गुरु, शुक्र, चंद्र आणि धनभावातील ग्रह जर अनुकूल असतील तर माणूस आयुष्यात पुढे जातो. म्हणून राशीशास्त्र हे काही अंधश्रद्धा नाही, हे एक शास्त्रीय पद्धतीचं आकलन आहे ज्यामधून आपल्याला भविष्याचे संकेत मिळतात. चला आता पाहूया त्या 5 भाग्यवान राशी ज्या नेहमी लक्ष्मी देवीच्या कृपेने भरभराट करतात. पहिली रास आहे वृषभ, कारण या राशीचा स्वामी शुक्र असतो. शुक्र म्हणजे संपत्ती, सौंदर्य, ऐश्वर्य, कला. ही राशी असलेली माणसे व्यवसाय, कला, हॉटेलिंग, फॅशन अशा क्षेत्रात मोठं यश कमावतात. त्यांची पैशावर चांगली पकड असते आणि त्यांना पैसा वाढवता येतो. दुसरी रास आहे सिंह, कारण सिंह राशीचा स्वामी सूर्य म्हणजे सत्ता, प्रतिष्ठा, आत्मविश्वास, नेतृत्वक्षम आणि यशासाठी झगडणारे असतात. हे लोक कुठेही गेले तरी नेतृत्व करतात, मोठ्या पदांवर पोचतात. त्यांचा आत्मविश्वास त्यांना मोठं बनवतो. राजकारण, प्रशासन किंवा स्वतःचा व्यवसाय या सर्व क्षेत्रात यशस्वी होतात. तिसरी रास आहे मकर, कारण गुरुच्या अधिपत्याखाली असलेली ही राशी अत्यंत शुभ आणि ज्ञानप्रधान असते. त्यांना शिक्षणात, धर्मकार्यांमध्ये, प्रवासात यश मिळतं. विदेशातून पैसे कमवतात आणि त्यांना गुरुची कृपा असल्यामुळे अचानक धनप्राप्तीही होते. या राशीला शनीचा प्रभाव देखील असतो, पण मेहनती, संयमी आणि शिस्तबद्ध.
यांच्यावर शनीची कृपा असेल तर फार मोठं यश आणि पैसा मिळवू शकतात. चौथी रास आहे धनु, कारण गुरुचा प्रभाव असतो. भाग्य, शिक्षण, परदेशगमन आणि आध्यात्मिक लाभाच्या दृष्टीने ही राशी प्रगती करते. यांना गुरुच्या कृपेने मोठे चान्सेस मिळतात. पाचवी रास आहे तूळ, कारण पुन्हा एकदा शुक्र प्रभावित. यांना लक्झरी आवडते आणि ते मिळवण्याची ताकदही असते. तूळ राशीचे लोक समतोल ठेवतात. बिझनेस, फॅशन, कायदेशीर कामं, सौंदर्य उद्योगात, सोशल नेटवर्क, व्यवसाय आणि पार्टनरशिप यातून पैसा मिळवतात. मात्र श्रीमंती टिकवून ठेवण्यासाठी काही अगदी सोपे उपाय देखील करावे लागतील. ते उपाय कोणते आहे ते आपण बघू. पहिला उपाय, गुरुवारी विष्णू किंवा दत्तात्रेय पूजन करा. दुसरा उपाय, दर शनिवारी गरिबांना काळे वस्त्र किंवा तीळ दान करा. तिसरा उपाय, ओम श्री हरी श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपा. चौथा उपाय, सकाळी 5 ते 7 या वेळेत सूर्य नमस्कार किंवा ध्यान करा. पाचवा उपाय, घरात नेहमी स्वच्छता, देवघरात दीपज्योत असावी. पण लक्षात ठेवा, या राशींमध्ये जन्म झाला म्हणजे तुम्ही श्रीमंत होणारच असं नाही. तुमची कुंडली, ग्रहांची स्थिती आणि प्रयत्न हे सगळं तुमचं नशीब घडवतात. राशी ही फक्त दिशा दाखवते, पण यशाच्या मार्गावर चालायला लागतो स्वतःचा आत्मविश्वास आणि परिश्रम. उदाहरण द्यायचे झाले तर एखाद्याची मीन राशी असली तरी कुंडलीत धनस्थानात राहू बसला असेल तर पैसा टिकणार नाही. आणि एखाद्याची वृषभ राशी असून सुद्धा दशा प्रतिकूल असेल तर संघर्ष करावा लागतो. म्हणून सल्ला असा, फक्त राशीवर विसंबवू नका, कुंडली तपासा आणि कर्म करत राहा. आणि हो, यापैकी तुमची राशी कोणती आहे का? खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या राशीबद्दल काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.